शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू आणि ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती श्री रामभाऊ रेपाळे यांची शिवसेनेच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ज्यावेळेस शिवसेनेपासून वेगळं होण्याचा निर्णय श्री एकनाथ शिंदे यांनी घेतला, अगदी तेव्हापासूनच राम रेपाळे हे त्यांच्यासह सावलीसारखे होते. त्यानंतर सातत्याने शिवसेनेच्या विविध उपक्रमांमध्ये राम रेपाळे यांचा उत्कृष्ट सहभाग होता. त्यामुळेच आता त्यांच्यावर शिवसेनेच्या सचिवपदाची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सोपवली आहे. रामभाऊ रेपाळे यांची शिवसेना सचिवपदी नियुक्ती झाल्याबद्दल खासदार श्री नरेश म्हस्के यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्री रामभाऊ रेपाळे यांचं अभिनंदन केलं आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.